नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस आणि सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीमधील त्याचबरोबर जिनिंगच्या कापूस खरेदी विक्रीच्या पावत्या सध्या आपल्याजवळ उपलब्ध असून सेलूमध्ये काल कापसाला कितीपर्यंत बाजारभाव निघाला, संपूर्ण बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली बेल बटन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर कापसाचे बाजारभाव सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही पावत्या अवेलेबल झालेल्या असून पहिली पावती सात हजार आठशे पाच रुपयांची, या ठिकाणी पन्नास ते शंभर रुपयांची घट कापूस बाजारभावामध्ये मागच्या दोन दिवसांमध्ये आलेली असून दुसरी पावती येत आहे सात हजार आठशे तीस रुपयांची, त्याचबरोबर तिसरी पावती सात हजार आठशे तीस रुपयांची असून चौथी पावती सात हजार आठशे साठ रुपयापर्यंत सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला बाजारभाव निघालेला असून शेवटची पावती सात हजार आठशे रुपयांची सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला निघालेला हा बाजारभाव असून त्याचबरोबर पावसात भिजलेल्या कापसाला सात हजार ते सात हजार तीनशे रुपयापर्यंतचा या ठिकाणी बाजारभाव मिळत असून बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कापूस बाजारभावात पन्नास ते शंभर रुपयांची घसरण मागच्या दोन दिवसामध्ये बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.